राष्ट्रीय स्तरावर सेवाभावी संस्था म्हणून कार्यरत असलेल्या भारत विकास परिषदेच्या धुळे शाखेच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त JR city हायस्कूलच्या गीताई सभागृहात सामाजिक क्षेत्रात मनोरुग्णांसाठी गत 20 वर्षांपासून कार्य करणाऱ्या डॉक्टर भाग्यश्री अभय कुलकर्णी यांना अहिल्याबाई होळकर सेवा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच नेमबाजीमध्ये राष्ट्रीय स्तरावर पदक प्राप्त करणाऱ्या मूकबधीर कुमारी दर्शना राजेंद्र गवतेचा अहिल्याबाई होळकर क्रीडा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. प्रख्यात साहित्यिका प्राध्यापक डॉक्टर सुषमा दाते कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. कोल्हापूर येथील ज्येष्ठ पत्रकार इंद्रनील बंकापुरे प्रमुख अतिथी होते. या प्रसंगी भारत विकास परिषद धुळेचे अध्यक्ष राजेश वाणी, सचिव अजय कासोदेकर, प्रकल्प प्रमुख मोहन चित्ते व्यासपीठावर उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते अहिल्याबाई होळकर, भारतमाता व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण करण्यात आले. दीप प्रज्वलनाने औपचारिक शुभारंभ झाला. अध्यक्ष राजेश वाणी यांनी प्रास्ताविकातून कार्यक्रमाची संकल्पना मांडली व भारत विकास परिषदेच्या विविध सामाजिक उपक्रमांची माहिती दिली. प्रकल्प प्रमुख मोहन चित्ते यांनी गरजू निराधार महिलांना स्वयंरोजगारासाठी शिवणयंत्र वाटप कार्यक्रमाची माहिती दिली. या प्रसंगी प्रांत सचिव राजेंद्र जाकडी, प्रांत पदाधिकारी सुनील कपिल, वृषाली येवले, सुरेश पवार, उद्योजक योगीराज मराठे, अनघा ओक यांची विशेष उपस्थिती होती. मानपत्राचे वाचन संध्या कुलकर्णी, वृषाली येवले यांनी केले. CA सागर गर्ग यांनी सूत्रसंचालन केले. डॉक्टर भाग्यश्री कुलकर्णी यांनी सत्काराला उत्तर देताना गत 20 वर्षात 2000हून अधिक मनोरुग्णांचे पुनर्वसन करताना आलेले चित्तथरारक अनुभव विशद केले व यापुढेही हे कार्य सुरूच ठेवण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला. मुख्य अतिथी इंद्रनील बंकापुरे यांनी भारतातील मंदिर संस्कृती व नदी महात्म्य यावर मनोगत व्यक्त केले. प्रमुख प्रवक्त्या प्राध्यापक डॉक्टर सुषमा दाते यांनी भारत विकास परिषदेच्या कामाची प्रशंसा करत भारत विकास परिषदेने भविष्यात शहर स्वच्छता, नदी स्वच्छता, राष्ट्रपुरुषांच्या कार्याची महती सांगणाऱ्या व्याख्यानमाला आयोजित करण्याचे आवाहन केले.
कॉर्नरला असायची ती आणि ती तिथेच फिरत असायची. सगळेजण जसं जातात तशी मी पण रोज तिथून जायचे आणि तोपर्यंत काही वाटत नव्हतं की काय ठीक आहे, वेडी आहे ना, काय लक्ष द्यायचं तिच्याकडे, अशीच माझी पण मनोधारणा होती. आणि एकदा काय झालं की तिला मुलं दगडं मारत होते आणि मग ती त्यांच्या अंगावर धावून जात होती आणि धावताना तिला पळता येत नव्हतं हे माझ्या लक्षात आलं. मग मी थांबले आणि मी बघितलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की जवळजवळ 9 महिन्याची ती प्रेग्नंट होती.
आणि मग मात्र मला प्रचंड धक्का बसला की इतक्या मनोरुग्ण बाईवर सुद्धा जेव्हा अत्याचार होतोय, कारण हा अत्याचारच होता हे सरळ सरळ कळत होतं, तर ह्या जगामध्ये किती भयंकर चाललंय आणि आता हिचं काय होणार, आता ही जर रस्त्यावरही डिलिव्हरी झाली हिची तर काय करायचं, हे सगळे विचार मनात आल्यानंतर त्या क्षणी थांबले मी आणि ठरवलं हिचं आता काहीतरी केलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी मला बराच त्रास झाला. खरं तर माझ्या आजपर्यंत जवळजवळ 2-1 हजार मनोरुग्ण आजपर्यंत रस्त्यावरनं मी उचलले. तर प्रत्येकाची कथा वेगळी आहे, प्रत्येकाचं दुःख वेगळं आहे, आयुष्य वेगळं आहे. तर तसं सांगायचं म्हटलं तर फार वेळ लागेल, पण आपल्याला खूप छान छान लोकांची अजून ऐकायची आहेत, त्यामुळे फार थोडक्यात सांगणार आहे. तर त्या बाईला ज्यावेळी मी पोलीस स्टेशनला नेलं, म्हणजे आताची नगरपालिका ते पोलीस स्टेशन हा जो कालावधी होता ना तो साधारण 3 तासाचा होता. कारण लोक माझ्याकडे पण ही बाई वेडी दिसते, म्हणजे ती तर वेडीच आहे, पण ही तिच्याबरोबर बोलतीये म्हणजे ही पण वेडी दिसतीये, असं मला लोकांनी सुरुवातीला खूप टीका केली. पण अंगात किडे म्हणतात ना तसे किडे आहेत लहानपणापासून अंगात. एक तर माहेरची प्रभुणे आहे, त्यामुळे रक्तातच आहे. आणि मला काही पण म्हणा, मला काही प्रॉब्लेम नाही, पण मी हे केल्याशिवाय सोडणार नाही. आणि त्यावेळी काही माहिती नव्हतं, म्हणजे या क्षेत्रात काम करायचं म्हणजे कसं करायचं, तर पहिलं पोलीस स्टेशनला नेलं पाहिजे हे माझं डोकं होतं. पोलीस स्टेशनला नेलं, त्याला इन्फॉर्म केलं, मग त्याच्यानंतर गाडी शोधायचा प्रयत्न केला. मग मी नेटवर शोधलं की ह्या बाईला आता कुठे ठेवता येईल, कोण डिलिव्हरी करणार, सिव्हिल हॉस्पिटलला ठेवू शकत नाही. मग मला त्यावेळी एक संस्था कळली आणि ज्या गाडीवाल्याला मी सांगितलं होतं की मी तिला घेऊन येते, आपल्याला तिला पोचवायला जायचं आहे, 8 तास नगरला जायचं होतं. तर तो मला त्या काळात, म्हणजे 20 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, तो म्हणला वेड्या बाईला न्यायचं म्हणजे 40-1 हजार लागतील म्हणला. म्हणलं अरे थोडं तर कमी कर, तुमची कोण आहे म्हणला ती. म्हटलं माझी कोण नाही आहे रे बाबा, अशीच रस्त्यावर आहे. मग तुम्हाला काय नडलंय म्हणला. म्हटलं अरे नडलंय म्हणून तर. मग शेवटी मी म्हटलं ठीक आहे, मग आता माझा नवरा अभय कुलकर्णी डॉक्टर आहेत, पण त्यांना कसे पैसे मागायचे इतके. मग काय केले आयडिया, आज तुम्हाला गुपित सांगते मी, माझं कानातलं मोडलं गुपचूप आणि पैशाची व्यवस्था केली. इतके पैसे घेऊन फिरणारी बाई नव्हते मी, अजूनही नाही आहे. आणि मग पैशाची व्यवस्था केली, तिला तिथपर्यंत सुखरूप पोचवलं. 4 दिवसात तिची डिलिव्हरी झाली आणि तिला सुंदर मुलगा झाला. आणि आता ती बाई बरी आहे, तिचा मुलगाही सुखात वाढतोय. हा माझा पहिला पेशंट ऑफिशियली झाला. आणि नंतर असं लक्षात आलं की समाजामध्ये असे खूप लोक आहेत की ज्यांच्याकडे कोणी लक्ष देत नाही. म्हणजे खरं लक्ष देणं ही सोपी गोष्ट पण नाही आहे, कारण एक तर ते अंगावर धावून येतात, ते अत्यंत घाणेरडे असतात, खूप घाणीत असतात. म्हणजे मी तर स्मशानातून, कचरा कुंडीतून, गटारीतून सुद्धा पेशंट उचललेले आहेत. आणि हे असे पेशंट उचलताना त्यांच्या अंगावर प्रचंड घाण असते, किडे असतात, जखमा असतात, कधी कधी फ्रॅक्चर असतं. इतकंच नाही तर आता सांगायला हरकत नाही, त्यांना नैसर्गिक विधीची शुद्ध नसते, किंवा ज्या यांना पाळी वगैरे सुरू असते तेही त्यांना कळत नसतं. आणि हे सगळं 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 आपल्याला करायचं आहे. जेव्हा मला एक एक पेशंट करायला लागले तेव्हा लक्षात आलं की अरे हे पण करावं लागणार आहे, ते पण करावं लागणार आहे. आणि मग मी माझ्या पद्धतीनं काम सुरुवात.
या सोहळ्यात समाजाच्या विविध स्तरातील पाच गरजू निराधार महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवणयंत्र वाटप करण्यात आले. त्यासाठी भारत विकास परिषदेच्या धुळे शाखेतील पदाधिकारी यांनी निधी संकलन केले. वंदे मातरमने कार्यक्रमाचा शुभारंभ झाला व राष्ट्रगीताने कार्यक्रमाचा समारोप झाला. कार्यक्रमात शहरातील अनेक मान्यवर महिला पुरुषांची उपस्थिती होती. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.